श्रीरामपूर येथे गावठी कट्टा विक्रीसाठी आलेल्या तीन आरोपींना जेरबंद. श्रीरामपूर येथे गावठी कट्टा विक्रीसाठी आलेल्या तीन आरोपींना जेरबंद करण्यात आले आहे. या कारवाईत पोलिसांनी सात लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध अग्निशस्त्रांवर कारवाई मोहीम राबविण्यात आली. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. चौदा नोव्हेंबर रोजी पोलिसांना माहिती मिळाली की तीन इसम बेलापूरहून श्रीरामपूरकडे गावठी कट्टा विक्रीसाठी येत आहेत. अनारसे हॉस्पिटलजवळ सापळा लावून पथकाने वाहन अडवले. आनंद यशवंत काळे, विशाल सोजवळ आणि विजय काळे या तिघांना ताब्यात घेण्यात आले. जप्त केलेला मुद्देमाल एकूण सात लाख ब्याऐंशी हजार, गावठी कट्टा किंमत पस्तीस हजार रुपये, चार जिवंत काडतुसे, Honda City car M H शून्य तीन सी एस किंमत सात लाख रुपये, तीन मोबाईल किंमत पंचेचाळीस हजार रुपये. आरोपींवर श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे पंचवीस आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य आरोपी आनंद काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून पूर्वी विविध गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झालेले उघड झाले आहे. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.